Praise the Lord. माझी साक्षी एक अशी आहे का पंधरा दिवसापासून माझ्या डोळ्याला काहीतरी चावलं होतं आणि त्याची सूज आहे ना रोज वाढायची आणि डोळा बारीक बारीक होत चालला होता. या साक्षीदार पण आहेत काही बहीण. आणि मी तर गावामध्ये गेले दवाखान्यामध्ये, डॉक्टरनी डोळा बघितला नाही काही नाही, त्याने ड्रॉप पण गोळ्या दिल्या, पण मला न- वाटलं नको या डॉक्टरने बघितलं, आपण डोळ्याच्या डॉक्टरकडे जाऊ. मग मी त्याच्यानंतर डोळ्याच्या डॉक्टरकडे गेले वांबोरीला. मग त्या डॉक्टरांनी त्या मशीनवर डोळा पण तपासला आणि ड्रॉप पण दिला, गोळ्या पण दिल्या, पण तरी काहीच फरक नव्हता. तो ड्रॉप टाकला तर तो डोळा आणखी सुजायचा आणि जड पडायचा, त्याला काहीच फरक पडत नव्हता. मग आता त्या दिवसा नाही का मागच्या रविवारी मी पास्टरकडून प्रार्थना करून घेतली आणि त्या क्षणी तेव्हा त्या दिवसापासून देवाने मला डोळ्यासाठी आरोग्य दिलं, म्हणून देवाच्या नावाने मी धन्यवाद देते.